Maha Prapanchच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, Aaditya Thackeray यांना मराठी पत्रकारांनी जर प्रश्न विचारले तर त्यांना फार गंमत येते उत्तर देण्यासाठी. मात्र इथेच जेव्हा हिंदी पत्रकार यांना प्रश्न विचारायला जातात तेव्हा हे त्यांना आडतोड करतात आणि तिथून हाकलून लावतात. याचंच एक उदाहरण नुकतंच बघायला मिळालेलं आहे. disha salian प्रकरणामध्ये आता खूप वेगाने घडामोडी घडायला लागलेल्या आहेत. दिशाच्या वडिलांनी माननीय mumbai हायकोर्टमध्ये एक याचिका दाखल केलेली आहे. 200 पानांच्या वर त्यांनी त्यांचं वर्णन त्यामध्ये विस्तृत केलेलं आहे आणि आता का त्यांनी ही याचिका दाखल केली, त्यांना असं का वाटलं, याचं कारण सुद्धा त्यांनी सविस्तरपणे त्यामध्ये दिलेलं आहे. या बाबतीमध्ये Aaditya Thackeray यांना प्रश्न विचारण्यात आले तेव्हा मराठी पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देत असताना Aaditya Thackeray काय काय बोललेले आहेत हे एकदा आपण स्वतःच बघूया. तेव्हा हा Aaditya Thackeray यांच्या स्पष्टीकरणाचा व्हिडिओ.
disha salianना तुम्ही ओळखत होता का?
पण तुम्हाला हेच सांगतो ना मी की कोर्टात असेल कोर्टात बोलू, ज्यांना बदनामी नाही नाही तुम्ही कोर्ट आहे का, तुम्ही कोर्ट आहेत का?
हे आज या निमित्तानं तुम्ही जर का सांगू शकला.
बघा, ज्या विषयाशी दूर दूरचा आपला संबंध नाही त्याच्या कशाला बोलायचं. आणि महत्वाची गोष्ट हीच आहे, जे बदनामी करतात ना त्यांना पगारच बदनामीसाठी मिळतो. करू दे बदनामी. असल्या फालतू आरोपांना मी कचऱ्याच्या टोपलीत टाकतो.
एक मुद्दा जो तुमच्याबाबत चर्चेत आहे गेल्या काही दिवसांपासून तो आहे disha salian प्रकरणाचा. तुम्ही त्याबद्दल बोलताना सांगता की तो कोर्टात आहे मुद्दा आणि जे काही उत्तर कोर्टात, पण तुम्ही सार्वजनिक व्यासपीठावरती या मुद्द्यावर काहीतरी तर बोलणार आहात.
काहीतरी म्हणजे गेले 5 वर्ष बदनामी जे करत आहेत ते बदनामी करत आलेत. आता मी परवा पण बोललो, अबू आझमी झालं, औरंगजेब झालं, आदित्य दोन सेशन मध्ये आठवलं नव्हतं, आता आठवलं. करत राहू दे बदनामी. कोर्टात असेल कोर्टात बोलू.
disha salianना तुम्ही ओळखत होता का?
पण तुम्हाला हेच सांगतो ना मी की कोर्टात असेल कोर्टात बोलू, ज्यांना बदनामी नाही नाही तुम्ही कोर्ट आहे का, तुम्ही कोर्ट आहेत का?
हे आज या निमित्तानं तुम्ही जर का सांगू शकला.
बघा, ज्या विषयाशी दूर दूरचा आपला संबंध नाही त्याच्या कशाला बोलायचं. आणि महत्वाची गोष्ट हीच आहे, जे बदनामी करतात ना त्यांना पगारच बदनामीसाठी मिळतो. करू दे बदनामी.
ह्या सगळ्या याच्यामधून ज्यावेळेस disha salian प्रकरण सुरू आहे आणि मग हे सगळे जे वैयक्तिक आरोप होत आहेत,
तुम्ही एक बघा, पण नाही तुम्ही एक बघा, जे सगळे बातमी आल्यात त्याच्या खालचे सगळे कमेंट्स बघा, त्यांना सत्य माहिती आहे. सगळे बोलतात निवडणुका आल्यात, बदनामी चालू आहे, करू दे.
जे आरोप होत आहेत की तुम्ही तिथे लोकेशनवर होता, तुम्ही त्याबद्दल काही बोलणार आहात का?
आरोपांना मी उत्तर देणार नाही, कारण असल्या फालतू आरोपांना मी कचऱ्याच्या टोपलीत टाकतो.
एक जे या निमित्तानं सगळे वैयक्तिक आरोप तुमच्यावर झालेले आहेत आत्ताही आणि हे यापूर्वी पण झालेले,
अजूनही 50 वर्ष अजून तुम्हाला सांगतो, हे जे आरोप करणारे लोक आहेत ना, बिलकुल नाही.
ह्या वेळेस कुठल्या परिस्थितीत मनस्थितीतून जाता?
कारण एक महत्वाचं आपण पाहताय, जे आरोप करणारे लोक आहेत पुढचे 50 वर्ष देखील करत राहतील किंवा आधी पण करत आलेत, माझ्या परिवारावर करत आलेत. आरोप एवढ्यासाठी करतात की त्यांना वाटतं कुठे ना कुठेतरी घाबरून मी शांत बसेल. तुम्ही मला एक क्षण दाखवा या गेल्या 5 वर्षात असेल जेव्हा जेव्हा त्यांनी माझी बदनामी केली की मी शांत बसलो.
ज्यांना कोणाला लपवायचं असतं ते भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये जातात. मला एक एक मिनिटं दाखवा की मी शांत बसलोय. ह्यांच्या भ्रष्टाचाराचे कपडे मी रोज फाडतोय, म्हणून हे माझ्यावर आरोप करतात, म्हणून बदनामीचा प्रयत्न करतात. आणि हे बदनामीचे प्रयत्न देशभरात अनेक लोकांवर झालेत. मला पप्पू म्हणण्याचा पण प्रयत्न झाला, पप्पू टू म्हणण्याचा पण प्रयत्न झाला, आणि तेव्हा पण मी उत्तर दिलेलं की दोन पप्पूंनी तुम्हाला सळो की पळो करून ठेवलेलं आहे. तर हे सगळं चालू राहणार. आणि हे तुम्ही जेव्हा पब्लिक लाईफमध्ये येता,
पण राजकीय टीकेबद्दल तुम्ही त्या पद्धतीने तोंड देतच असता, पण ज्यावेळेस वैयक्तिक पातळीवर टीका होती त्यावेळेस काहीच नाही.
बिलकुल नाही, मी तर सांगतोय, या बोला कोर्टात.
आता हा व्हिडिओ जो आहे तो एका वृत्तवाहिनीचा आहे, जी वृत्तवाहिनी वृत्तसंस्था पहिल्यापासूनच आपल्या देशामध्ये पक्षपात करत आलेली आहे. त्यामुळे त्यांच्याकडून नवीन काही अपेक्षा आपण करूच शकत नाही. आणि या पूर्ण मुलाखतीमध्ये aaditya thackeray यांना कव्हरअप देण्याचाच पुरेपूर प्रयत्न झालेला आहे. aaditya thackeray यांचं म्हणणं असं आहे की जो विषय कोर्टातला आहे तो आपण इथे का डिस्कस करायचा, आणि तेच त्या पत्रकारालाच प्रश्न करतायत की अरे तू काय न्यायाधीश आहेस का? बरं ठीक आहे, तुम्ही काही केलेलं नाहीये ना, मग ही लपवाछपवी कशासाठी? एवढी धास्तावलेली का आहेत तुमची सगळी मंडळी? कशाची भीती सतावते तुम्हाला? एकीकडे निलेश ओझा स्पष्टपणे सांगत आहेत की आमच्याकडे प्रत्यक्षदर्शी पुरावे आहेत की aaditya thackeray तिथे उपस्थित होते, हे ज्यानं सिद्ध होईल. या बातम्या समोर आल्यामुळे आता यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे का? यांची पाचावर धारण बसलेली आहे का? aaditya thackeray यांना वाचवण्याचे प्रयत्न गेली 5 वर्ष करण्यात आलेले होते आणि disha salian यांच्या वडिलांनी समोर येऊन स्वतः स्पष्टीकरण दिलेलं आहे की तेव्हा मला नजरकैदेत ठेवण्यात आलेलं होतं, माझ्यावर प्रचंड दबाव होता आणि त्या दबावामुळे मी तक्रार दाखल करू शकत नव्हतो, याचिका करू शकत नव्हतो. मात्र आता माझ्यावरचा दबाव बऱ्यापैकी कमी झालेला आहे, माझी मानसिक तयारी सुद्धा झालेली आहे लढा देण्याची आणि म्हणून मी ही याचिका दाखल केलेली आहे. मराठी पत्रकारांनी जेव्हा aaditya thackeray यांना प्रश्न विचारले तेव्हा aaditya thackeray यांनी नेहमीच्याच त्या ठेमणीतल्या उत्तरांपैकी काही उत्तरं देऊन टाकली. मात्र जेव्हा हिंदी पत्रकार यांना प्रश्न विचारायला जातात तेव्हा यांची कशी गाळण उडते ते बघा. एक छोटासा व्हिडिओ आहे, छोटीशी क्लिप आहे. हिंदी पत्रकार जेव्हा प्रश्न विचारतात तेव्हा aaditya thackeray हे कसे बिळामध्ये लपायला लगेच तुरू तुरू धावायला लागतात हे तुम्हाला या व्हिडिओमधून लगेच कळेल मित्रांनो. तेव्हा हा व्हिडिओ सुद्धा आवर्जून बघा.
आइए.
प्लीज एक बार, आप वहां पर मौजूद थे या नहीं थे उस दिन जो एफआईआर दर्ज करने के लिए जो मांग कर,
अरे अभी तो मैंने सारे प्रेस कॉन्फ्रेंस को दिया, अभी मराठी ट्रांसलेट कीजिए, मैंने हिंदी भी बात की.
आप मौजूद थे या नहीं थे, बस इतना बता दीजिए.
आप ये से रिपब्लिक है तो आवाज बढ़ गई आपकी, आप ये से रिपब्लिक है तो आवाज बढ़ गई आपकी.
Aaditya Thackeray is very scared of India's biggest news network, the Republic Media Network. And Aaditya Thackeray, you should be. I know, Aaditya Thackeray, you're scared. You're very scared. Because you are also, it seems to me, very scared about any deep investigation into the Disha Salian murder.
बघितलं, आदित्य ठाकरे यांना हिंदी पत्रकार प्रश्न विचारत होती तेव्हा यांचं उत्तर असं होतं की मी नुकतीच मराठीमध्ये एक मुलाखत दिलेली आहे, त्या मराठीचं तुम्ही ट्रान्सलेशन करून घ्या आणि तुमच्या तुमच्या चॅनलला दाखवा, माझ्याकडे वेळ नाहीये तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी. वेळ यासाठी नाहीये, त्याचं कारण असं आहे की मराठी पत्रकार जे आहेत ते चहा बिस्किट पत्रकार आहे, हे ठाकरेंच्या तुकड्यावर पोसले गेलेले पत्रकार आहेत आणि त्याच्यामुळे हे खेवणीतलेच नेहमीचेच सोयीचे प्रश्न विचारणार, ज्यांची उत्तर अगोदरच ठाकरे गटाला लिहून दिलेली असतात. मग ते भोंगा राऊत असोत किंवा उबाठा असोत, स्वतः uddhav thackeray किंवा मग आदित्य ठाकरे असो, आम्ही तुम्हाला काय काय प्रश्न विचारणार आहोत याची यादी यांना पहिले द्यावी लागते. हे लोक त्या यादीतले त्यांना ज्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहे त्यावरच टिकमार्क करतात, बाकीचे प्रश्न विचारू देत नाहीत पत्रकारांना. मात्र हिंदी पत्रकारांचं तसं नाहीये, ते बेधडक कॅमेरा घेऊन माईक घेऊन घुसतात आणि सरळ प्रश्न करायला सुरुवात करतात, तेव्हा यांची त्रेधा तिरपीट होते आणि हे असे तिरीला पाय लावून पळायला लागतात. आदित्य ठाकरे काय बोललेले आहेत, तुम्ही रिपब्लिक टीव्ही कडून आला आहात ना, बरोबर आहे बरोबर आहे, तुम्हारी आवाज अभी बढ़ गई है, बहुत ज्यादा बढ़ गई है. म्हणजे काय, परत एकदा अर्णब गोस्वामीला अटक करायची आहे का तुम्हाला गेल्या वेळेस सारखी? मात्र आता तुमचं सरकार नाहीये, तुमचे पिताश्री सुद्धा आता सध्या मुख्यमंत्री नाही, तुम्ही सुद्धा कुठल्याही संविधानिक पदावर नाही आहात, म्हणजे मंत्री वगैरे नाही आहात, तुमच्याकडे आता तेवढी पॉवर नाहीये. शिवाय तुमचा त्यावेळचा स्टार पोलीस कॉप सचिन वाजे तो सुद्धा सध्या तुरुंगामध्ये हवा खातोय. त्यामुळे आता परत एकदा अर्णब गोस्वामीला त्या प्रकारेच उचलून आणण्यात येईल असं होणं अजिबातच शक्य नाहीये मित्रांनो. आणि त्यामुळेच हे घाबरलेले आहेत आणि म्हणूनच हे धास्तावलेले आहेत आणि त्या धास्तावलेपणातूनच, त्या घाबरटपणातूनच आता यांची अशी तारांबळ उडालेली आहे. एकट्या आदित्य ठाकरे यांना कवरम देण्यासाठी अख्खा उबाठा गट कामाला लागलेला आहे. जर यांनी काही केलेलं नाहीये तर मग अख्ख्या गटाला कामाला लागायचं कारणच काय? अंधारेंपासून, राऊतांपासून, अगदी यांच्या तळागाळातल्या सोशल मीडियाच्या कार्यकर्त्यांपासून सगळे कामाला लागले की आदित्य निर्दोष, आदित्य निर्दोष. सोशल मीडियावर तर अनेक जण असं म्हणत आहे की तो बाळासाहेबांचा नातू आहे, तो असं करूच शकत नाही म्हणून. अरे बाळासाहेब वेगळे होते, त्यांचा नातू वेगळा आहे. एखाद्याच्या मनामध्ये व्याभिचार येण्यासाठी किती क्षण पुरेसे असतात?
Aaditya Thackeray हे disha salianच्या त्या परिसरामध्ये तिथे उपस्थित होते. सध्या आमचंही एवढंच म्हणणं आहे की हे सत्य आहे की असत्य आहे हे कोर्टाला ठरवू द्यावं. माझ्या बदनामीचे प्रयोग केले जात आहेत. अरे तुमच्या बदनामीचे प्रयोग कशाला कोण करेल? उद्या जर कोर्टाने निर्वाळा दिला की aaditya thackeray यांच्या बाबतीतले काही सबळ पुरावे मिळत नाहीये, तेव्हा तुम्ही म्हणू शकता ना की माझ्या बदनामीचे प्रयत्न झालेत म्हणून. पण जर हे सिद्ध झालं की तुम्ही तिथे तेव्हा उपस्थित होता, तेव्हा तुम्ही काय म्हणणार आहात? तेव्हा काय उत्तर असणार आहे? अजिबातच तेव्हा उत्तर नसणार आहे. आणि झालंय असं आता मित्रांनो की disha salian प्रकरण जे आहे ते फास्ट ट्रॅकवर आहे सध्या. अख्ख्या देशाचं लक्ष लागलेलं आहे सध्या या निकालापुढे, ह्या प्रकरणाकडे, ह्या खटल्याच्या सुनावणीकडे. त्याचं कारण असं आहे की आतापर्यंत दिशाचे वडील यामध्ये इन्व्हॉल्व नव्हते, मात्र आता दिशाचे वडील देखील इन्व्हॉल्व झालेले आहेत आणि कोर्टाला आता याची गंभीर दखल घ्यावी लागणार आहे. सुशांत सिंग राजपूत यांचे वडील सुद्धा कोर्टामध्ये जाऊन सीबीआयने जो क्लोजर रिपोर्ट सादर केलेला आहे त्याच्या विरोधामध्ये जाऊन याचिका दाखल करू शकतात आणि ती सुद्धा सन्माननीय कोर्टाला मान्य करावी लागू शकते, नव्हे लागू करावीच लागणार आहे. असंही होण्याची शक्यता आहे की कदाचित सुशांत सिंग राजपूत यांच्या वडिलांनी जर पुन्हा एक याचिका दाखल केली तर ती केस रिओपन होईल आणि रिइन्व्हेस्टिगेशन सुद्धा होईल. आता अनेक जण असं म्हणत आहेत की फॉरेन्सिकचे रिपोर्ट्स आलेले नाहीये, मग अशा परिस्थितीमध्ये फॉरेन्सिक एव्हिडन्स आपल्याकडे नसताना ह्या गोष्टींमध्ये जर खरंच काही तथ्य असेल तर ते सिद्ध कसं करावं? फॉरेन्सिकचे आपल्याकडे एव्हिडन्स जरी नसले तरी देखील वकिलांचं असं म्हणणं आहे की त्यांच्याकडे डिजिटल एव्हिडन्स खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत आणि ह्या डिजिटल एव्हिडन्सच्याच आधारे हे सगळेजण म्हणजे वकिलांची जी फौज आहे ती दिशाचा खटला लढवत आहे. मित्रांनो, दिशाच्या खटल्यामध्ये aaditya thackeray खरंच दोषी आहेत, निर्दोष आहेत हा भाग नंतरचा, मात्र इतकी यांची पाचावर धारण बसणे इतकी परिस्थिती झालेली आहे. सोशल मीडियावर अनेक जण असा सूर लावत आहेत की आग लगेगी तो धुआं तो निकलेगा ना साहब, और अगर धुआं निकला है तो कहीं ना कहीं तो आग जरूर लगी होगी. आता या सगळ्या गोष्टी हळूहळू हळूहळू एक एक करून पुढे येणारच आहे. aaditya thackeray सध्या खूप धावपळीमध्ये आहेत, कारण त्यांना या पत्रकारांपासून सुद्धा बचाव करायचा आहे स्वतःचा आणि कोर्टामध्ये सुद्धा त्यांना स्वतःचा बचाव करायचा आहे. खरं तर गेल्या दोन सुनावणीमध्ये यांच्या वकिलांना जोरदार थपडा बसलेले आहे आणि इथून पुढे सुद्धा तशाच थपडा बसणार आहेत, कारण यांनी सुरुवातच खोटारडेपणापासून केली होती की 8 जूनला माझ्या आजोबांचं निधन झालं होतं, जे की धादांत खोटं ठरलेलं आहे.
आणि यांच्या आजोबांचं निधन 14 तारखेला झालेलं होतं हे सुद्धा सिद्ध झालेलं आहे. यांच्या खोटारडेपणामुळेच हे फसत जाणार आहे आणि जर यांनी काहीच केलेलं नव्हतं तर हा खोटेपणा करायची यांना काहीच गरज नव्हती. मित्रांनो, आदित्य ठाकरे हे मराठी पत्रकारांना जवळ करत आहेत, हिंदी पत्रकार जे तिखट प्रश्न विचारतात त्यांना पळवून लावत आहेत. आदित्य ठाकरे यांनी चहा बिस्किट पत्रकारांची एखादी पत्रकार परिषद टाळावी आणि देशभक्त राष्ट्रभक्त जे पत्रकार आहेत, जे तर्कशुद्ध बुद्धीने प्रश्न विचारतात आणि चोख टू the point प्रश्न विचारतात अशांनाच मुलाखत द्यावी. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे? चला, आज एक प्रश्न आम्ही तुमच्यासमोर मांडू इच्छितो की तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आदित्य ठाकरे यांची चोख मुलाखत, रोखठोक प्रश्न विचारत त्यांची चोख मुलाखत या महाराष्ट्रामधला कुठला एखादा राजकीय विश्लेषक किंवा कुठला एखादा पत्रकार अगदी प्रामाणिकपणे घेऊ शकतो? यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. ते नाव सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, आम्ही त्यांना सुद्धा संपर्क करण्याचा प्रयत्न करू आणि या एकंदर प्रकरणावर त्यांचं काय मत आहे हे सुद्धा जाणून घेण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करू. तेव्हा यांची ही तीक्ष्ण मुलाखत नेमका कोणता पत्रकार किंवा राजकीय विश्लेषक अत्यंत योग्य पद्धतीने घेऊ शकतो असं तुम्हाला वाटतं, ते नाव आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू झालेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपण आपल्या प्रपंच परिवारासाठी आर्थिक रोजगाराच्या, ज्येष्ठांसाठीच्या, रुग्णांसाठीच्या, गोमातेसाठीच्या ज्या योजना उपक्रम सुरू केलेले आहेत त्याला पाठबळ मिळेल. प्रपंच परिवाराचे सदस्य बना, कारण या सगळ्या योजना फक्त आणि फक्त परिवाराच्या सदस्यांसाठीच आहेत. आपण सुरुवात इथूनच करणार आहोत की पहिले आपण आपल्या सदस्यांसाठी योजना राबवूया. जर एक्सेस फंड्स आपल्याकडे अवेलेबल झाले तर मग आपण पुढचा विचार करू, पण तुर्तास सध्या फक्त आणि फक्त सदस्य. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सदस्य व्हा आणि परिवार वाढण्यासाठी, परिवाराचे उपक्रम वाढवण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. 8855099843 प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक, यावर आम्हाला संपर्क करा. आम्ही व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला सर्व माहिती पुरवू. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुर झालेला आहे, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.